सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती माये दाखवे आम्हा आरती तुकाराम. राघवे सागरात आसन कार्य कैसे तो वाचे हा भक्त रक्षिले आरती तुकाराम. आ तुकिता तुरडेसे ब्रह्मा तुकासी झाले म्हणून रामेश्वर चरणे मस्तक ठेविले आरती तुकाराम. स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती माये दाखवे आम्हा आरती तुकाराम. घालीन लोटांगण पती चरण डोळा कुमारी तुका हे हरी विठ्ठल रखुमाई गोपाल. हो हेची व्हावे माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी व्हावे. संत संग सर्व काळ अखंड प्रेमाचा पंढरीचा वारकरी व्हावा. चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान, पंढरीचा वारकरी व्हावा. अकल्प आयुष्य व्हावे तयाचा, माझी आशा हीच.
हो, बाबा, जेवणाला वेळ आहे, जेवणाला वेळ आहे, जेवणाला वेळ आहे, बसा खाली.
कोणीची बाधा न हो कोणी काळी संत मंडळी. अहंकाराचा वाटा माझा जसा माझी या विष्णुदासा, नामे नसावे कधी
जेवण वाढणाऱ्या लोकांनी इकडे आलेली आहे, स्वयंपाक वाढणाऱ्या लोकांनी इकडे आलेली आहे, मंडपाकडे जाऊ नका, बसा खाली.
कल्पनेची बाधा न हो कोणी काळी. मागणे ते तुझ प्रती आले देशी तरी पाय या संताशी निर्वे तुझे. तुका म्हणे आता उदार तो होई,
मन ठेवी पायी संतांची.
या संताशी निर्वे हेचे मुजनी अधिक तुझे.
हे बघा, पुरुष वर्ग पुरुष वर्ग शिस्तीचा भंग करतोय. महिलांकडे बघा जरा तुम्ही, बघा महिलांकडे जरा बघा, किती शांत, किती शिस्त. तुम्ही महिला मात्र कुठेतरी शिस्त भंग करीत आहात. या ठिकाणी आताच या व्यासपीठावर जी प्रासादिक वाणीतील कीर्तनाची सेवा झालेली आहे, श्री सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष परम आदरणीय श्रद्धेय केशव महाराज उखळीकर यांनी गोड गाण्याच्या कीर्तनाची सेवा केली. खरं तर त्यांचं वर्णन करण्यासाठी शब्द अपुरे आहेत. माझ्या वयाच्या सोळा वर्षापासून आम्ही त्यांना ऐकत आहोत आणि कितीही वेळा ऐकलं त्यांची प्रासादिक वाणी तरी कानामनाची तृप्ती होत नाही असं त्यांचं कीर्तन. आणि म्हणून कुठंतरी वेळेचं बंधन आहे म्हणून त्यांना शेवटी आपलं कीर्तन आटपावं लागलं. या ठिकाणी पंचवीस हजाराच्या वर श्रोते उपस्थित आहेत आणि भोजनाचा कार्यक्रम व्हायला किमान तीन चार वाजतील आणि म्हणून याकरता महाराजांनी आपलं कीर्तन थोडं आटोपतं घेतलेलं आहे. बाबा, या ठिकाणी आपण आलात, आपणही धर्माचे रक्षक आहात. धर्म जागरण करण्यासाठी अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी आपण राहता आम्हाला त्याची कल्पना आहे आणि त्या ठिकाणी कट्टरपंथीयांच्या मध्ये राहून आपण.
धर्मजागरण करीत आहात आणि वारकरी संप्रदायातील सर्वच माझे विद्यार्थी आपली प्रेरणा घेऊन धर्मकार्यामध्ये प्रवृत्त झालेले आहेत. आज या ठिकाणी आपण आलात, आपल्याला मनपूर्वक या मंडळाच्या वतीने धन्यवाद. धर्मजागरण महोत्सवाच्या वतीने आपला या ठिकाणी एक छोटासा सन्मान होतो. मी या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष कपिलजी पाटील यांना विनंती.
महाराजांचं स्वागत करण्यासाठी सन्माननीय प्रल्हाद धर्माजी मोहोपे, चंद्रकांत काका गायकर, संदेश भोईर, त्याचबरोबर सन्माननीय कपिलजी पाटील साहेब यांना विनंती करतोय की आपण महाराजांचा यथोचित असा सन्मान करायचा आहे.
हे बघा, कार्यक्रम पुरुष मंडळी जे उभे राहिलेले बसा खाली, बरं वाटत नाही हे म्हणायला. अजून पाच मिनिटं आहेत कार्यक्रम संपायला. सूचनांचं पालन करीत नाही. संप्रदाय सर्व संघटना या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या आहेत. पाटील साहेब नंतर बोलणारच आहेत, पण तत्पूर्वी मी आपल्या सर्वांना असं विचारेन की हा धर्मजागरण महोत्सव कसा झाला असं म्हणण्यापेक्षा जसा झाला तो आपण डोळ्यांनी पाहिला, असा पुढच्या वर्षी व्हावा असं किती लोकांना वाटतं त्यांनी वर हात करा. कार्यक्रमामध्ये गेली सहा महिने ते झटत आहेत आणि म्हणून त्या संत समाजाच्या वतीने सुद्धा स्वामी शिवरूपानंदांनी सुद्धा या ठिकाणी आश्वासन दिलंय की आमचं सुद्धा वेळेला माणूस एखाद्या वस्तूकडे पाहतो, या मैदानाकडे क्रिकेटवाल्यांनी पाहिलं असेल तेव्हा त्यांना वाटलं असेल एखादी मॅच इथं व्हावी, एखाद्या बैलाच्या शर्यतीवाल्याला वाटलं असेल त्याला वाटलं असेल इथे शर्यती व्हाव्या, एखाद्या राजकीय माणसाला वाटलं असेल इथे एखादी सभा व्हावी. पण आम्ही वारकरी आणि धर्मजागरूक असल्यामुळे आम्हाला असं वाटलं की या ठिकाणी एखादा धर्मजागरण महोत्सव व्हावा आणि हा.